तर मित्रांनो, हे मकाचे करबड आहे, ते अशा प्रकारे खराब झालेले व अवकाळी पावसामुळे, पाऊस आला अवकाळी म्हणून ते लय खराब झालेलं आहे. तर ते सध्या आता ओलं आहे, तर त्याला आपण उन्हात जर सुकून सुकत केलं तर ते आपल्या बैलांसाठी कामात येऊ शकतं. जर आपण सुकत केलं नाही तर ते असं सडून जाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण आता त्याला असं मोकळं वावरात पसरून देत आहे, जेणेकरून ते सुकून जाईल आणि बैलांना कामात येईल खाण्यासाठी. तर आपण कशा प्रकारे सुकत करत आहे ते तुम्हाला दाखव दाखवणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आपण आता सुकत करणार आहे मकाचं करबड, ते तुम्ही पाहू शकता. असं अशा प्रकारे आपण उन्हात सुकवणार आहे, म्हणजे ते चांगलं होईल बैल बैलांसाठी खाण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण मकाचं करब करबडा आहे ते सुकत केलेलं आहे. तर मित्रांनो, जेणेकरून खराब खराब होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, बाय.